आपल्याकडे भैया नंदुरबारहून आलेले आहे. तर अ, यांची कास्ट अ, गोसावी आहे. तर अ, हे आपल्याला त्यांचा परिचय देतील, तर आपण त्यांचा परिचय जाणून. तर अ, नमस् नमस्कार भैया.
जय शिवराय, नमस्कार. मी विजय मी विजय मधुकर गोसावी, राहणारा चिंचपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार.
हां.
मी या मॅडमच्या व्हिडिओ वगैरे बघितला. या मॅडमच्या अ, माध्यमातून आला मी. मा मॅडमवरती आमचा इतका विश्वास आहे का आम्हाला मॅडमांनी आमचं काम सक्सेस करावं. त्यांचं काम छान छान वाटलं आम्हाला आम्हाला तर आम्हाला मॅडमला एकच सांगणं आहे, आम्हाला कोणची पण कास्टाची चालेल, अ, विवाहित, अविवाहित.
ओके ओके.
माझं तसं लग्न झालेलं नाही. माझं स्वतःचं घरदार आहे, हातमजुरी करतो मी. आठशे सातशे रुपये, कधी हजार पण छापून घेतो. स्वतःचा व्यवसाय आहे. मला ना काही वे- अ, प्रकारचं व्यसन आहे, विमल, गुटखा, ना सिगरेट, ना दारू, काहीच नाही. फक्त पोरगी अशी पाहिजे आम्हाला, घरगुती पाहिजे का स्वतःच्या मायबापला धरून चालते तशी आम्हाला अ, माझ्या आईबापला ती स्वतः समजून घेणारी पाहिजे आम्हाला.
समजून घेणारी पाहिजे.
अशी आम्हाला अ, पोरगी पाहिजे ना. आमचं स्वतःचं घर आहे. आता तीन वर्षे झाले, आत्ता घर आम्ही बांधलेलं आहे.
Okay okay.
No.
आपण तुमच्यासारखी म्हणजे योग्य तशीच मुलगी शोधू आणि आहे आपल्याकडं मुली पण आहेत.
हां, स योग्य योग्य बारगी स- अ, समजून घ्या.
तर अ, चालेल आपण अ,